आगरपेठ परिसरातील नागरिकांचा पाण्यासाठी आक्रोश. जुन्नर शहरातील आगरपेठ येथील नागरिक आपल्या विविध समस्या घेऊन जुन्नर नगरपालिकेवर धडकले व त्यांनी मुख्याधिकारी यांच्या समोरच आपल्या समस्यांचा पाढा वाचला. मुळात केवळ आगरपेठ व परिसरासाठी असणाऱ्या पाण्याच्या पाईपलाईनमधून नगरपालिका प्रशासन अन्यत्र कनेक्शन देत असल्याने आधीच पाण्याचा प्रेशर कमी व त्यात जर असं झालं तर आगरपेठेतील ना नागरिकांना पाणीच मिळणार नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी अन्यत्र पाणी देण्याच्या कामाला विरोध दर्शवला व जुन्नर नगरपालिकेत मोठ्या संख्येने येऊन मुख्याधिकारी यांच्यासमोर आपल्या व्यथा मांडल्या.
दोन मिनिटं. त्याच्यामध्ये वॉल चेक केला. ज्यावेळेस नदीला पाणी राहायचं त्यावेळेस टाकी ओव्हरफ्लो व्हायची. टाकी ओव्हरफ्लो झाली की जे एक्सेस मध्ये जास्त व्हायचं ते टेल एंडला पाणी पोहोचायचं. आता काय होतं, आपण टाकी ओव्हरफ्लोच होऊ देत नाही, कारण ऑलरेडी आपल्याकडे पाणी कमी आहे, त्याच्यामुळे ते जात नाही.
कमी, बरोबर.
हा प्रॉब्लेम फक्त एप्रिल मे महिन्यापुरता होता.
मग सर सर त्यांना तुम्ही टँकरने पाणी द्या.
टायमिंग चेंज करा ना, त्यांचा टायमिंग चेंज करा.
पाईपलाईन का फोडताय? दुसरं जोडताय.
आमची पाईपलाईन फोडायचं काही हेच नाही, राईटच नाही.
आणि दुरान दुरूनही ते नाहीये काही.
त्यांचा टायमिंग वेगळा ठेवा. मी काय म्हणतो, त्यांचा टायमिंग वेगळा ठेवा ना मग शुक्रवार पेठेचा.
अजून काही पर्यायी मार्ग आहेत का आपण ते बघू.
शुक्रवार पेठेचा टायमिंग वेगळा ठेवा साहेब.
हातच लावू नका सर.
आमचा टायमिंग द्यायचा नाही तुम्ही.
आम्हाला सांगितल्याशिवाय जोडायचं नाही.
टायमिंग द्या ना वेगळा त्यांना.
आम्हाला विचारल्याशिवाय हे केल्याशिवाय करायचं नाही काही, कारण की त्या पाईपलाईन साठी आम्ही खूप कष्ट घेतले, खूप हे केलेलं आहे.
सर, कमीत कमी आहे ना, तुम्हाला सांगतो, आता त्या ती- त्या पाईपलाईन साठी आहे ना, जर कधी तुम्ही जर कधी ओपन केले ना रस्त्यावरती, तर कमीत कमी चार ते पाच पाईपलाईन आहे ना अशा डॅमेज झाल्या.
हो, सर.
बरोबर.
म्हणजे सेपरेट देऊ नका त्याला बाई, इथून पाणी नाही चढत तर त्या वालापासून सेपरेट पाईपलाईन नाही झालं success. तर हे आता थोडंफार इथून सक्सेस आहे, तर म्हणून मग उगाचच आमच्या पाईपलाईन डॅमेज केल्यानंतर
म्हणजे आम्हाला तर आठवड्याला इथे येऊन बसावं लागेल, कारण तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नव्हता एवढ्या दिवसापासून, आता सॉल्व्ह झालेला आहे.
तुम्ही ना असणारा जो ठराव आहे ना, कायमस्वरूपी ठराव केलेला आहे तो तुम्ही वाचा, तुम्ही पहा, बोलवा ते तो ठराव इथे तो घेऊन तुम्ही पहा, ते तपासा.
खोपे साहेब होते ना त्यावेळेस.
खोपे साहेब नगराध्यक्ष, त्यांनी केलं त्यावेळेस.
हा, झालेला तो ठराव आहे. त्याची वाटलं तर माझ्याकडे प्रत पण आहे.
पंधरा वर्ष झाले.
ती पण रोडमध्ये आली, ती फुटली तुटली हे झाली म्हणून आता नंतर नवीन टाकली आहे.
हे नवीनला सुद्धा ठराव येतो.
आता ती सुद्धा आहे ना इकडं नवीन रोडला तिथे फुटलेली आहे.
स्वतः पाईप आम्ही आमच्या खांद्यावर आणले, पाईप टाकलेले आम्ही.
पाणी
आम्ही सगळ्यांनी खांद्यावर पाईप
खांद्यावर पाईप वाहिले आम्ही ते.
माहितीये का, शुक्रवार पेठेतून आम्ही खांद्यावर वाहिलेले पाईप, इतकं पाण्याची तकलीफ होती आम्हाला. अजून बी मग.
आणि जे व- काय झालं का, ते दगड बिगड येऊन कुठं गुततात? शेवटला आमच्याकडे येऊन गुततात. ते अजितला बोलवा, किती वेळा उकरले त्यांनी ते.
द्या ना आजी लावा, द्या ना.
आणि मग काही झालं वरती, आता वर- वरती काम चालू होतं पुतळ्यापाशी, ते बिल्डिंगचं काम चालू होतं, तिथं उकारताना लाईन फुटली आपली. त्या
हे ये रे, हात लावा जरा.
हे घे, आप्पा, आप्पा, हे घे.
रे, सगळेजण
पुढे येऊन अडकले.
इकडे, इकडे, इकडे.
महिना महिना.
हो भाऊ, ऐका ना, तुम्हाला समजा माहिती ना, आम्हाला किती त्रास आहे पाण्याचा, ऐका बरं. आणि
नमस्कार साहेब, आम्हा आमचा आमच्या लाईनीमध्ये लाईन जोडायची नाही हेच आम्हाला बोलायचं आहे फक्त. मग आम्हाला पाणी येणार नाही नाही.
आधीच ते लोकांनी ना इष्टांवरती ना पाईपलाईन जोडलेलं आहे, कुणाला दिलेले कनेक्शन, ते आम्ही ते त्यांना काही बोलले नाही, पण आता आम्ही जोडून देणार नाही.
कनेक्शन सोडून देणार नाही, बाकी काही
कनेक्शन जोडायचं नाही आमच्या लाईनीला,
आमच्या लाईन एवढंच बोलायचं आहे.
सेपरेट ठेवायची.
म्हणजे जी तुमच्यासाठी लाईन आली ती फक्त तुमच्यासाठीच, त्या वस्तीसाठीच राहावी असं तुमचं म्हणणं आहे.
आमचं म्हणणं तेच आहे, आमची लाईनीमध्ये लाईन जोडायची नाही, फक्त हेच बोलायचं आहे आम्हाला, अजून काय नाही.
ठीक.
आज आगरपेठ येथील सर्व नागरिक नगरपालिकेच्या सी ओ साहेबांना निवेदन देण्यासाठी जमा झालेले आहेत. त्यांना निवेदन दिलेलं आहे. आगरपेठ हा जुन्नर शहराच्या पूर्व भागात वसलेला, उंचावर वसलेला भाग आहे. वर्षानुवर्षे ह्या भागात पाण्याची अतिशय तीव्र टंचाई असायची. आम्ही संघर्ष करून आमच्या भागासाठी पाणी पुरवठा करण्यासाठी एक स्वतंत्र पाईपलाईन मिळवली. त्या पाईपलाईनद्वारे आम्हाला होणारा पाणी पुरवठा हा अतिशय कमी दाबाने आणि अनियमित होतोय. आणखीही त्याच्यावर काही भा लोकांना पाणी मिळत नाही आहे शुक्रवार पेठेतील किंवा इतर भागातील लोकांना. तर आमचं असं म्हणणं आहे की आमच्या लाईनमधनं तुम्ही कुणालाही वेगळी पाईपलाईन जोडून देऊ नये, कारण की तसं केलं तर आम्हाला पाणी मिळ मिळणार नाही, कारण की आधीच तो भाग उंचावर आहे. आता कालच नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांकडून असा दळभद्री प्रकार झाला की कुणालाही विश्वासात न घेता आमच्या पाईपलाईनला, जी आमच्यासाठी फक्त स्वतंत्र केलेली आहे, आमच्या हक्काची आहे, त्या पाईपलाईनला दुसरी पाईपलाईन जोडून आमचा पाणी पुरवठा तिकडे वळवण्याचा प्रयत्न केला आणि हा आम्ही हाणून पाडलाय. असा दळभद्री प्रकार परत यांच्याकडून होऊ नये यासाठी आम्ही त्यांना सावध करण्यासाठी आलोय, त्यांना निवेदन दिलेलं आहे. तरी आपल्या माध्यमातूनही तुम्ही आमचा हा प्रश्न समाजासमोर मांडावा अशी आम्ही तुम्हाला नम्र विनंती करतो.
आत्ता जी तुम्ही म्हणताय की आम्ही संघर्ष करून पाईपलाईन आणली, त्या पाईपलाईनला तुम्हाला पुरेसं पाणी येतंय का?
आता आम्हाला पाणी पुरवठा होतोय, कमी दाबाने होतोय, मोटार लावल्यानंतर आम्हाला पाणी मिळतंय, त्यात आमचं भागतंय. पण आता हा जो प्रकार चालू आहे की दुसऱ्याला पाणी द्यायचंय म्हणून आमच्या घशाला कोरड पाडून त्यांना पाणी, त्यांची ताण भागवायची, तर हा प्रकार योग्य नाही आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही आतापर्यंत ज्यांना पाणी येत नाही आहे, ज्यांना येत होतं त्यांना ते येत होतं, ते काय येत नाही आहे याचा शोध घ्या आणि त्यावर उपाय करा.
हा तात्पुरता स्वरूपाचा इकडनं पाणी जोडू, मग नंतर परत ती जोडायची, याच्यासाठी सरकारी पैशाचा पण अपव्यय होतोय, हा पैसाही खर्च होतोय. तर आमचं एवढंच म्हणणं आहे की नगरपालिका प्रशासनाने ह्या प्रश्नावर कायमस्वरूपी उपाय शोधावा.
म्हणजे तुमचं म्हणणं एवढंच की ते मुख्य पाईपलाईनला जोडा आणि कायमस्वरूपी त्यांचा म- जो काय पाणी प्रश्न आहे.
जोडू नये.
हम्म.
जी पाईपलाईन आमच्यासाठी स्वतंत्र केलेली आहे,
नाही, दुसरी जी शहरासाठी जी मुख्य पाईपलाईन आली त्याला
यामध्ये काय झालंय माहिती आहे का?
हा ते ते त्यांनी शोधायचंय, त्यांनी तो मार्ग काढायचा आहे. त्यांचं म्हणणं आहे की आता पाणी श नदीमध्ये कमी आहे त्यामुळे ते तसं होतंय किंवा काय, तर ज्यांना पाणी मिळत नाहीये आता त्यांना पाणी मिळालंच पाहिजे, ते आमचे बांधवच आहेत. आमचा कुणालाही पाणी मिळू नये असा विरोध नाहीये, पण त्यांच्यासाठी पाणी द्यायचंय मग आमचं बंद करायचंय किंवा आमचं कमी करून द्यायचंय याच्यासाठी आमचा विरोध आहे. ज्यांना मिळत नाही त्यांनी तुम्ही टँकरद्वारे पाणी पुरवठा करा तात्पुरता असेल तर, किंवा त्यांच्यासाठी कायमस्वरूपी बंदोबस्त करून द्या.
आता तुमच्यासाठी जी पाईपलाईन आली त्याच्यावर किती घरं किंवा किती लोकसंख्या अवलंबून आहे त्या पाण्यावर?
साधारण शंभर एक शंभर एक जणांचं तरी पाणी
हो, शंभर एक उमरे आहेत आमचे घर आहे,
हा
म्हणजे शंभर कुटुंब आहेत साधारणतः,
हा कुटुंब आहे
कुटुंबाचा पाणी पुरवठा त्याच्यावर अवलंबून आहे.
म्हणजे पाचशे ते सहाशे लोकांचं.
हो याच्यावर. आणि त्यातून मुळात कसं झालंय का, पूर्वी म्हणजे एक पंधरा वर्षापूर्वी खोपे साहेब असताना त्यावेळेला जनरल बोर्डाने आमच्या आगरपेठच्या पाणी पुरवठ्याकरिता तिथं सेपरेट म्हणजे स्वतंत्र लाईन असं जनरल बोर्डात एक मताने ठराव केला आणि त्या ठरावामध्ये असं नमूद केलं का ह्या याच्यामध्ये कायमस्वरूपी ठराव होता तो, म्हणजे आजही तो ठराव लागू आहे. आणि त्या ठरावामध्ये नमूद केलंय की कुठलंही कनेक्शन आगरपेठच्या लाईनला जोडायचं नाही किंवा कुठलीही नळ जोडणी कोणाला वैयक्तिक द्यायची नाही.
मग असं जर असेल तर नगरपालिका प्रशासन कसं काय परस्पर करत आहे?
तर आता आम्ही त्यांना तेच सांगितलं नगर त्यांना का तुम्ही असणाऱ्या ठरावाच्या विरोधात करतायत ना, म्हणजे बेकायदेशीरच समजायचं ते करणारे कृत्य, तर ते काही करू नये.
हम्म. हम्म.
तर त्यांनी सांगितलं होतं का आम्ही चार आठ दहा दिवसासाठी ते करतो किंवा काय करतो. आम्ही त्यांना सांगितलंय का पुन्हा प्रत्येक आठ दिवसात सुद्धा साठी करू नये असं त्यांना आम्ही लेखी दिली.
मग आता काम थांबवलंय का काम चालू आहे ते?
नाही, आता काम काम थांबवलेलं आहे आता तिथे, आता काम वगैरे काही तिथे काही चालू केलेलं नाहीये.
काय काम थांबवलं, काल थांबवलं त्यांना, संध्याकाळी काल ते
परंतु भविष्यात जर कधी त्यांनी जर कधी काम चालू केलं तर आम्ही खटले अंगावर घेण्यासाठी तयार आहोत.
काम थांबवलं त्यांनी.
आम्ही तिथं ते नगरपालिकेला तिथं आम्ही जोडून देणार नाही हे आम्ही त्यांना स्पष्ट आत्ता सांगितलेलं आहे. आणि भविष्यात त्यांनी कुठलेही असं म्हणजे न विचारता आगर आगरपेठ नागरिकांना एक विचारात न घेता असे कृत्य करू नये असं आम्ही त्यांनाही सांगितलेलं आहे. आणि पत्रकार बंधू तुमचे पण खूप आभार, कारण की का तुम्हीच एक अशा गलथान कामाला किंवा अशा होणाऱ्या ज्या काही कामाला तुम्हीच वाचा फोडू शकता, हे आमच्या वतीने तुम्ही
हा,
आत्ता आत्ता तुम्ही नगरपालिकेत गेले होते, कोणत्या अधिकाऱ्यांना भेटले आणि काय चर्चा झाली?
फोडा. हो, आता आम्ही सीओशी सीओ साहेबांशी बेल भेटलो, सीओ साहेबांना बोललो.
सीओ साहेबांना.
सीओ साहेब म्हटले का त्याच्यावरती असं म्हणजे कुठल्याही चौकशी करून व्यवस्थित योग्य तो निर्णय घेऊ, असणाऱ्या तुमच्या कामाला आम्ही हात लावणार नाही तिथल्या पा पाणी पुरवठ्याला, ते योग्य तो तिथं कुठलं तरी चौकशी करून जे काही होईल ते करता येईल असं त्यांनी तो तिथं आम्हाला सांगितलं.
हे निवेदन आम्ही त्यांना सादर केलेलं आहे.
हे आम्ही निवेदन दिलेलं आहे.
याच्यावर साधारणपणे नाईन्टी फाईव्ह म्हणजे पंच्याण्णव लोकांच्या नागरिकांच्या सह्या आहेत.
हे एकूण दाखवतो.
आणि सी ओ साहेबांनी आम्हाला शब्द दिला आहे की आम्ही पर्यायी व्यवस्थेचा विचार करू, असं काही करणार नाही. तर त्यांनी ज्या प्रका प्रकारे शब्द दिला आहे त्या प्रकारेच त्यांनी वागावं असे आमची नम्र विनंती आहे त्यांना.